पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने कोपरगाव येथे मोठी कारवाई करत अवैध गुटख्याने भरलेला ट्रक पकडला आहे. समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंजवर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत तब्बल चौसष्ट लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा गुटखा आणि ट्रकसह एकूण शहात्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अवैध गुटख्याप्रकरणी पोलिसांनी तेलंगणा येथील अकिल शेख याला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली आहे. खाडे यांच्या पथकाने यापूर्वी श्रीगोंदा येथेही अवैध गुटख्याविरोधात मोठी कारवाई केली होती. विशेष पोलीस पथकाच्या या धडक कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे ढाबे दणाणले आहेत. अवैध धंद्यांविरोधात ही मोहीम यापुढेही अधिक तीव्र केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलाय.
आज आमचे एक परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांचे पथकाने कोपरगाव या ठिकाणी मोठी रेड केली आणि समृद्धी हायवेवर जा जाणारा गुटख्याचा ट्रक जो आहे तर तो पकडला. त्यामध्ये चौसष्ट लाखाहून जास्त किमतीचा गुटखा जो आहे तर तो जप्त करण्यात आलेला आहे. ही गाडी अमरावतीहून लोड होऊन आलेली होती आणि अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यांमध्ये हा गुटखा जाणार होता अशी माहिती मिळते आहे. एका आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि हा सर्व मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे.
या मोठ्या कारवाईमुळे कोपरगाव आणि परिसरात अवैध गुटख्याच्या विक्रीला मोठा लगाम बसण्याची शक्यता आहे. विशेष पथकाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahipale, Deepak Jadhav, Vijay Dhakade यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होत असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे ढाबे दणाणले आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.